शिकामुनीच्या पोटी जन्म घेतला, बसवा जरमळ पाण्यात, जरमळ पाण्यात. अरे तीन शिंगाचा बसवा पंडिता, ऐकावी हिरीत. अरे तीन शिंगाचा बसवा पंडिता, ऐकावी हिरीत, ऐकावी हिरीत. अरे तिसरं शिंग कुठाय पंडिता, सांग तू सभेत. केडी मेडी ढोला संग आम्ही रमलो या जगात. खेडी मेडी ढोला संग आम्ही रमलो या जगात. अरे दिवस बुडाला, चला गड्यानो जाऊया देवळात. दिवस बुडाला, चला गड्यानो जाऊया रावळात. दिवस बुडाला, चला गड्यानो राहूया रावळात. दिवस बुडाला, चला गड्यानो जाऊया देवळात. आई पिंडाची जडण घडण. द्याही पिंड म्हणजे आपलं हे भगवंतानं दिलेलं शरीर आहे.
बरोबर आहे, शरीर आहे. बरोबर आहे.
अरे द्याही पिंडाची जडण घडण अहो कोणापासून? शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून. शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून. शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून. शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून.
ब्रह्मा आणि विष्णू महेश, ब्रह्मा आणि विष्णू महेश, ब्रह्मा आणि विष्णू महेश.
आणि बरोबर आहे.
जे हे ब्रह्मांडात आहे, ती आपल्या ध्यायीत आहे.
बरोबर आहे. त्या पिंडात आहे.
परमेश्वरानं डोळं दोन दिल्यात.
कान दोन दिल्यात.
दोन डोळे का दिल्यात? तर एका डोळ्यानं बाहेरच बघायला दिल्यात आत बघायला दिल्यात आहे.
आणि एका डोळ्यानं बरोबर आहे.
कारण जे ब्रह्मांडात आहे ते ध्यायत आहे.
बरोबर.
त्या ध्यायीत नेमकं देव कोण आहे तर हे बघण्यासाठी आपल्याला डोळा दिलाय.
बरोबर आहे बाबा.
पण माणूस त्याचं पालन करत नाही.
करत नाही. त्याचा उपयोग करत नाही.
कसं करत नाही माहितीये का?
कसं करत नाही?
भगवंतानं मांसाहारी खाण्यासाठी जो प्राणी जिभेने चाटून पाणी पितो या, त्याला मांसाहारी खाण्याची परवानगी दिली आणि जो तोंडानं पाणी पितो त्याला मांसाहारी खाण्याची परवानगी पण माणूस तसा वागतो का?
बर. बरोबर आहे. तर अजिबात नाही. कशाला वागतोय हे ते एक बोल.
अरे बैलाला जर घरात जर वसकाड बनवलेलं जर बारडीला वास लागला आणि ते जर बारडी पाणी ओतून त्याच्या पुढे ठेवलं तर बसवा त्याला शिवत बी नाही.
तर अजिबात सुद्धा लावत नाही.
पण माणूस हा सगळ्यात हुशार प्राणी असून त्याला किती जर वाटले तर कशावर जाते? मी काय बोलत नाही आता.
नाही जाते.
हुशार प्राणी असून सुद्धा मुख्या जनावराला कळत नाही पण माणसाला कळत नाही.
बरोबर आहे. बाटलीन बाटलीन दिल तरी बी हाणतेस, गालसान दिल तरी बी हाणतेस.
अरे त्या हे पिंडाची जडण घडण अहो कोणापासून, अहो कोणापासून, शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून, शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून. आणि विष्णू महेश, ब्रह्मा आणि विष्णू महेश, अवय घडवितात पिंड. ढोल बनवायची मिशीन आहे, कपडे शिवायची मिशीन आहे, पैसे छापायची मिशीन आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे बाबा. होय.
माणसं जन्माला यायची मिशीन बिशीन आहे काय?
नाही. आता निघाली म्हणते.
आज उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे.
बरोबर आहे.
धान्या वाघाची दोन पोरं वाघासारखी काळाने झडप गाठली, सगळ्यांच्या नजरेतनं निघून गेली.
मुलं देवा घरी गेली.
पण देवाची भक्ती कामाला आली.
बरोबर.
परत ऑपरेशन करून सुद्धा सोन्यासारखी दोन पोरं झाली.
आणि पहिली बी दोन खोंड होती ना, आता बी दोन खोंड झाली ती.
नाही, माझं लगीन झालंय आणि ह्यो पोरगा माझा आहे म्हणायला बापाला अधिकार
नाही, आईलाच माहित असत.
तिलाच माहित असते.
बरोबर आहे.
म्हणून हे सुद्धा मी काय सांगायला लागलो, जे ब्रह्मांडात आहे ती या ध्यायीत आहे.
बरोबर आहे.
आणि याला आध्यात्मिक अभ्यास करावा लागतो या ध्यायीतला.
बरोबर.
दिसतंय ते कोण बी करता या, पण आध्यात्मिक अभ्यास म्हणजे आत बघितलं पाहिजे,
बरोबर आहे. बरोबर आहे. बाहेरच बघितलं पाहिजे, आतलं पण बघितलं पाहिजे.
आतलं बघितलं पाहिजे, आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणून ब्रह्मा विष्णू आणि महेश अवय घडवितात पिंड, पर घडवी द्या पिंडावर सटवी घालती आकाश, घडवी द्या पिंडावर सटवी घालती आकाश.
काय म्हणलं या?
गुरु बिरापान शिष्य माळापा,
बस.
माळापा श्रेष्ठ आहे, बिरुदेव श्रेष्ठ आहे.
बरोबर आहे. बरोबर.
माळापाचं पण इथं काय ऐकणारी माणसं बसल्यात,
बिरोबाची बी ऐकणारे बसल्यात,
गणपतीचं पण ऐकायला बसल्यात,
राखूबाईची बी ऐकणारे बसल्यात.
मग मला सगळ्यांनी सांगायचंय,
काय सांगायचं?
शास्त्र 18 पुराण जर वाचलं चार युग आहे.
तर असतील.
शास्त्र वाचलं तर चार युग आहे, चार युगाच्या वर एक पण युग नाही. पण हुलजंतीचा म्हाळापा सतीयुगी म्हणलं या.
बरोबर आहे.
मग म्हाळापाचं 7 युग आहे तर पंढरपूरचा पांडुरंग पुंडलिकानं वीट टाकली आहे, त्याच्यावर 28 युगे विटेवर उभा राहिला.
अजून सुद्धा हायच त्याच्यावर आहे.
मग आता ह्या युगाचं मला गणित कोण करून सांगेल का? एवढं सोपं नाही.
आणि ते काय घावलं का बर,
कुणाला घावत या? कळलं गणित तुम्हाला?
मला काय कळतंय लागा?
अरे 4 युग आहेत आणि कलियुग 1,32,000चं कलियुग आहे.
बरोबर.
ही सगळी वर्षे संपल्यावर कलियुग बुडणार आहे असं शास्त्र सांगते.
अरे मर्दा मला बेचा पाडा येत नाही, एवढं गणित करते मी.
हा, म्हणताना म्हणतो मी सांगतो तेवढं ऐकत जा.
बर.
अरे गुरु बिरापान शिष्य माळापा, आम्ही सांगतो या जगात, अरे दरवर्षाला भेट होती या उन्नती गावात, दरवर्षाला भेट होती या गावात. दरवर्षाला भेट होती या उलटी गावात, दरवर्षाला भेट होती या उलटी गावात. बया रानू मांड्याला.